फोन झालाय का बाबू?
हा, बाबुल नाही आला.
आलाय तो कॅमेरा राहिला. फोन लावा ना त्याला. काय?
आपण आता सातगाव पठाराचं मेन प्रवेशद्वार पेठ गावच्या हद्दीमध्ये असणारा हा बायपास, की ज्या ठिकाणावरनं पेठमध्ये आणि पेठपासून वर असणाऱ्या सात गावामध्ये येणाऱ्या संपूर्ण ग्रामस्थांना, पेठमध्ये असणाऱ्या कॉलेज, शाळा याच्यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणावरून रस्ता क्रॉस करून पेठमध्ये यावं लागतं. आणि खरं तर राज्य महामंडळाचं किंवा रोडवाल्या मंडळींचं या ठिकाणी नॅशनल highway वाल्यांचं काम आहे की संबंधित ठिकाणी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा वयस्कर मंडळींना किंवा आमच्या संपूर्ण नागरिकांना ज्यावेळी गावामध्ये प्रवेश करायचा असेल या ठिकाणी सुविधा देणं किंवा त्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये उपाययोजना करणं त्यांचं कर्तव्य आहे. परंतु त्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना यांच्याकडनं होत नाही आहे. या ठिकाणी आता आपण पाहू शकता की एक अतिशय मोठा भयंकर असा अपघात झाला आहे आणि यापूर्वी इथं खूप सारे अपघात होऊन बऱ्याच जणांना आयुष्य गमवावं लागले, खूप जणांना शारीरिक व्यंगही आलेला आहे. परंतु आता अर्धा गतिरोधक काढलाय आणि अर्धा ठेवलाय. त्यामुळं होतंय कसं की ग्रामस्थांना ज्यावेळेस रस्ता क्रॉस करायचा असतो त्या टायमाला समोरच्या येणाऱ्या गाड्यांचा अंदाज न आल्यामुळे अपघात होत आहेत. तर आमची या रस्ता महामंडळाला किंवा या नॅशनल highway मंडळींना नम्र विनंती आहे की तुम्ही ताबडतोब या ठिकाणचा हा जो गतिरोधक आहे तो पूर्ण करावा, अन्यथा संपूर्ण सातगाव पठारावरील नागरिक रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करतील. आणि खरं तर तुम्ही सर्व लोकांचा दुवा घ्याल, कारण हे सर्व नागरिकांच्या आरोग्याच्या अथवा त्यांच्या जीविताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे, अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
आज आपण ज्या ठिकाणी उभे आहे हा पेठ गावामध्ये जाणारा बायपास, आनंद कॅफेच्या समोर बायपास असून येथून बऱ्याच लोकांचे सातगाव पठार, आमचं पेठ ते कुरवंडी असे सात गावं आहेत, त्यांचा वावर या ठिकाणाहून असतो. या ठिकाणाहून लोक गावामध्ये ये जा करतात आणि या ठिकाणी नॅशनल highway ने गतिरोधक प्रथम टाकले होते, परंतु 3 महिन्यापूर्वी अर्धा गतिरोधक काढला आणि अर्धा गतिरोधक हा तसाच राहिला. त्यामुळं गाडी वाहकांना याचा अंदाज न आल्यामुळे या ठिकाणी वारंवार ॲक्सिडेंट घडतायत आणि त्यामुळं अनेकांचा जीव धोक्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा या ठिकाणी बरेचसे ॲक्सिडेंट झाले. पूर्वी गतिरोधक टाकण्यापूर्वी ॲक्सिडेंट स्थानिक लोक यामध्ये 4-5 लोक आमच्या इथं दगावली आणि काही जायबंदी झाली, परंतु गतिरोधक टाकल्यानंतर ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं होतं. परंतु अर्धा गतिरोधक असल्यामुळं आता अर्ध्या गतिरोधकाचा वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि त्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण या ठिकाणी पुन्हा एकदा वाढलेलं आहे. तरी याचा आम्ही बऱ्यापैकी ग्रामस्थांनी किंवा मी स्वतः नॅशनल highway चे जे अधिकारी आहेत त्यांना वारंवार संपर्क करून सांगण्याचा प्रयत्न केला की हे गतिरोधक पूर्ण ठेवा जोपर्यंत तुम्ही बाकी सुविधा देत नाहीत, परंतु त्यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा अपघात होतात. आणि त्यामुळे आमचं नॅशनल highway च्या अधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे, या ठिकाणी गतिरोधक पूर्ववत व्हावेत आणि यापुढील काळामध्ये तरी आधी अपघात कमी होण्यासाठी प्रयत्न करावेत आणि जर झाले नाही तर सातगाव पठारावरील पूर्ण जनता आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्याच्या प्रयत्नात आहोत. पाहू आता एक दिवसामध्ये ते काय करतात आणि नाही झालं तर आम्ही 2 दिवसामध्ये या ठिकाणी आंदोलनाची आमची तयारी आहे.